नमस्कार, SCA Academy मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जोडमूळ संख्याबद्दल माहिती बघितली. आता आपल्याला बघायचं आहे सहमूळ संख्या कशाला म्हणतात. सहमूळ संख्याला सापेक्ष मूळ संख्या असंही म्हणतात. जर आपण दोन किंवा अधिक संख्यांना एक हा एकच विभाजक असेल तर त्याला आपण सहमूळ संख्या म्हणतो. हे बघा, आता जर मी 4 आणि 5 ही संख्या घेतली तर मी जर 4 चा विभाजक काढले तर 1 हा 4चा विभाजक आहे, अजून 2 हा 4चा विभाजक आहे, कारण की दोन्ही 4ला भाग जातो आणि 4 हा 4चा विभाजक आहे. 5 जर घेतले तर 1 आणि 5. मग याच्या दोघांमध्ये सामायिक काय दिसते तुम्हाला? सारखं काय दिसतोय? फक्त एकच दिसतो आहे. मग याचा सामायिक विभाजक जर आपण दोन संख्या घेतल्या आणि दोन संख्यामध्ये जर सारखं सारखं फक्त काय आलेलं आहे, एकच आलेला आहे, तर या दोन संख्या काय असणार आहे? सहमूळ संख्या असणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे सहमूळ संख्येचा मसावी, मसावी म्हणजे काय? दोघांमध्ये सामायिक विभाजक कोणता आहे? एकच असतो. मसावी काय असतो त्याचा? एक असतो. आणि सहमूळ संख्येचा लसावी त्याच्या गुणाकारा इतका असतो. लसावी म्हणजे काय? इथं बघा 4 आहे आणि इथं 5 आहे. हे बघा 4 2 8 12, 4 16 आणि 20, 5 10 15 आणि 20. मी असं इथं काय केलेलं आहे? पाढा लिहून घेतलेला आहे. मग बघा बर का, या दोघांमध्ये सारखं काय दिसतंय? इथं पण 20 दिसतोय आणि इथं पण दिसतोय. मग लसावी, लसावी म्हणजे काय? लहान लहान सारखं पाहिजे नाही, सामायिक. तर दोघांमध्ये सारखं काय दिसतंय? 20 दिसतोय. आणि आपण या पद्धतीने पण केलं, पण जर ह्या आपल्याला माहिती आहे काय, ह्या सहमूळ संख्या आहे. आणि जर आपण सहमूळ संख्यांचा लसावी आपल्याला काढायचा असेल तर आपण बघा त्या दोन संख्याला काय करायचं?
गुणिले करायचं, 4 गुणिले 5, तरी पण काय उत्तर येतं आपलं? 20च येते. आणि असा पण लसावी काढला तर काय येते? 20च येते. यावरून तुमच्या लक्षात येणार की जर आपण समूळ संख्या घेतल्या आणि त्याचा जर आपल्याला लसावी विचारला तर काय करायचं? दोन्ही संख्यांचा गुणाकार करायचा. दोन मूळ संख्या या काय असतात? समूळ संख्या असतात. म्हणजे जर मी दोन मूळ संख्या घेतल्या, 2 आणि 3, एक हा 2चा विभाजक आहे आणि 2 स्वतः, इथं पण एक हा 3चा विभाजक आहे आणि 3. मग याच्यामध्ये सारखा काय? फक्त सामायिक एकच आहे, म्हणजे 2 आणि 3 ह्या पण काय झाल्या आपल्या समूळ संख्या झाल्या. मग जर आपण यावरून आपल्या लक्षात येतंय दोन्ही मूळ संख्या आपण जेव्हा घेतो तर त्या काय असतात? समूळ संख्या असतात, बरोबर आहे ना? कारण की त्याचा विभाजक काय येत असतो? एकच. सामायिक विभाजक काय येणार आहे? एकच येणार आहे, कारण की ते फक्त स्वतःच्याच पाड्यामध्ये असतात, स्वतःनेच त्यांना भाग जातो आणि एकनीच भाग जातो. मग दोघांमध्ये कॉमन काय असणार? फक्त एकच असणार आहे. आणि आपल्याला माहितीये जर कॉमन एक असला तर काय झाले? ते समूळ संख्या आपली झाली. आणि दोन क्रमांगत नैसर्गिक संख्या या समूळ संख्या असतात. आता जर ह्याच उदाहरणामध्ये बघा तुम्ही, मी 4 घेतलं आणि 5 घेतलं, दोन्ही पण कशा आहे क्रमाने, 4 नंतर काय येते? 5, 4 5 घेतल्या तर ह्या पण कशा असत्या? समूळ संख्या असतात. आता आपल्याला बघायचं आहे संयुक्त संख्या कशाला म्हणतात. ज्या मूळ संख्या नाही त्या संयुक्त संख्या. संयुक्त संख्या म्हणजे काय? हे बघा, आता मी जर 4 घेतली, 4 ला काय होते? 1 ने पण भाग जातो, 2 ने पण भाग जातो आणि स्वतःने पण भाग जातो. हा, मूळ संख्येमध्ये तसं नव्हतं, फक्त एकने भाग जायला पाहिजे आणि स्वतःने भाग जायला पाहिजे. पण इथं बघा संयुक्त संख्या कशाला म्हणतो आपण? जर दुसऱ्या दुसऱ्या संख्येने पण भाग जात असेल, बघा इथं काय झालेलं आहे, 4 ला 2 ने भाग गेलेला आहे, म्हणजे 2 पण हा 4चा विभाजक आहे, म्हणून ही काय झाली आपली संयुक्त संख्या. तसंच तुम्ही 6 पाहू शकतात. 6 मध्ये 1 नी भाग जाणार, 3 नी भाग जाणार आणि स्वतः 6 नी भाग जाणार. बघा 3 ने भाग गेला म्हणजे जर एखाद्या संख्येला दुसऱ्या संख्येने भाग जात असेल तर ती काय झाली आपली संयुक्त संख्या झाली. ज्या मूळ संख्या नाहीत त्यांना आपण काय म्हणतो? संयुक्त संख्या. आणि हे लक्षात ठेवण्याचा खूप महत्वाचा पॉइंट आहे, एक ही मूळ संख्या पण नाहीये आणि संयुक्त संख्या पण नाहीये. तुम्हाला परीक्षेमध्ये असे ऑप्शन देणार आणि विचारणार, ऑप्शन मध्ये जर एक ऑप्शन असला आणि विचारलं की संयुक्त संख्या आहे का, मूळ संख्या आहे का, की दोघांमध्ये, की अजून दुसरं पण ऑप्शन तुम्हाला देणार, तर तुम्ही काय सांगायचं, एक ही संयुक्त संख्या पण नाहीये आणि मूळ संख्या पण नाहीये. मग आपण जसं मूळ संख्येचं बघितलं होतं तसंच 1 ते 100 पर्यंत एकूण 74 संयुक्त संख्या आहे. किती संख्या आहे संयुक्त? 74. आणि सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती आहे? 4. ज्याला जे बघा आता इथं आपल्याला उदाहरण दिलेलं आहे, 4, 6, 8, 9, 10. याला दुसऱ्या संख्येने भाग जातोय ना, स्वतःने पण भाग जातो आणि दुसऱ्या संख्येने पण भाग जातोय, म्हणून या काय असतात? संयुक्त संख्या असतात. आता आपल्याला बघायचं आहे त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या आपण कधी म्हणतोय? जेव्हा हे बघा एक ही त्रिकोणी संख्या असते. हा, आणि आता एकच्या नंतर क्रमाने कोणती संख्या येते? 2 येते. मग काय करायचं आपण? 1 घ्यायचा आणि जी एकच्या नंतर कोणती संख्या येते? 2 येते, ती काय करायची? अधिक करायची आणि भागील गुणिले करायची. एक ही काय आपली त्रिकोणी संख्या आहे आणि त्याच्यानंतर 1 घ्यायचं आणि त्याच्या एकच्या नंतर कोणती संख्या येते? 2 येते. या दोघांमध्ये काय करायचा? गुणाकार करायचा आणि भागिले 2 करायचं. तर बघा बे एक बे आणि हे 2. काय आले आपली त्रिकोणी संख्या कशी आली? मी एक कशी काढली बघितलं का? हा, बे एक बे आणि खाली 2, बे एक बे. मग ही एक काय झाली आपली त्रिकोणी संख्या झाली. तसंच आता आपण परत करू. 1 आणि 2 च केलं, त्याच्यानंतर 2, 2च्या नंतर कोणती संख्या येते? 3. त्याच्यामध्ये काय करायचा? गुणाकार करायचा आणि भागिले काय द्यायचा? 2 द्यायचा. मग बघा 3, 2 गुणिले 3 6 भागिले 2 म्हणजे किती आलं आपलं? 3. जे आपलं उत्तर येतं त्या काय असतं आपल्या त्रिकोणी संख्या असतात. मग आता तसंच घ्यायचं. आपण पहिले 1 गुणिले 2 केलं, 2 गुणिले 3 केलं, मग 3 गुणिले 3च्या नंतर कोणती संख्या येते? 4. 3 गुणिले 4 करायचं आणि भागिले 2. 3 चौक 12 भागिले 2 किती येत आहे? 6. मग आपल्या त्रिकोणी संख्या कोणत्या झाल्या? 1 3 6 या आपल्या त्रिकोणी संख्या झाल्या. आणि असंच करायचं. हे बघा आता 3 गुणिले 4 घेतलं, मग नंतर 4 गुणिले 4च्या नंतर काय येतंय? 5 भागिले 2 करायचं. 4 गुणिले 5 20 भागिले 2 किती येत आहे? 10. म्हणजे ह्या काय झाल्या आपल्या त्रिकोणी संख्या झाल्या. आणि 1 ते 100 पर्यंतच्या एकूण त्रिकोणी संख्या किती आहे? 13. तुम्ही हे लक्षातच ठेवायचं. आणि बघितलं का मी कसं काढलं? एक एक घ्यायचा, त्याच्यानंतरची जी संख्या असेल ती त्याला गुणिले करायची आणि भागिले 2 करायचं. मग 1 गुणिले 2 2 भागिले 2 काय आलं? 1च आलं. मग 2 गुणिले 3 भागिले 2 3 आलं. हा, आणि अशा कोणत्या कोणत्या आहे? 1 3 6 10 15 21 28 36 45 55 या 66 78 91 या कुठपर्यंत येतात? 1 ते 100 पर्यंतच्या त्रिकोणी संख्या आहे. आता सर्वात लहान त्रिकोणी संख्या तर आपण आत्ताच बघितली. सगळ्यात लहान त्रिकोणी संख्या कोणती आहे? तर 1 आहे. आणि जेव्हा आपण या बघा आता त्रिकोण संख्या इथं बघा 1 1.
3 आहे, 6 आहे. याच्यामध्ये बघा बरं का, जर आपण दोन लगतच्या त्रिकोणी संख्यांची बेरीज काय येते? वर्ग संख्या येते, वर्ग संख्या येते. बघा हे आता आपण या जर ज्या दोन संख्या आहे, एक लागोपाठ आहे, 1 अधिक 3 केलं तर किती येत आहे? 4. आता 3 आणि 6 बघा क्रमवार आहे, तर 3 अधिक 6 केले तर किती येत आहे? 9 येत आहे. मग 4 9 या काय असतात बर का? 4 9 या काय झाल्या? वर्ग संख्या झालेला आहे. यावरून आपल्याला काय समजतं, जर आपण त्रिकोणी संख्या लगतच्या असेल, एक एक झाल्यावर दुसरी असते, आणि जर त्यांची बेरीज केली तर कोणत्या संख्या मिळते आपल्याला? वर्ग संख्या मिळत आहे. आता चौरस संख्या कशाला म्हणतात? इथं बघा, चौरस संख्या, वर्ग संख्या. चौरस संख्याला अजून एक नाव काय असतं? वर्ग संख्या. मग तुम्हाला आता विचार येत असेल की वर्ग संख्या कशाला म्हणतात. आपण जर 1 घेतला, हा आता आपण काय करू, 1 पासून सुरुवात करू. 1 नी काय करायचं, त्या संख्येला गुणिले करायचं. 1 गुणिले 1 केलं तर काय येते? एकच येते. मग ही काय झाली आपली चौरस संख्या किंवा वर्ग संख्या झाली. आता बघा 1, आता 2 आहे, 2 ला गुणिले काय करणार आहे? तीच संख्या करणार आहे. 2 गुणिले 2 केलं तर काय येतं? 4. मग आपली 4 पण काय झाली आहे? चौरस संख्या झाली. आता 3 घेतले, 3 गुणिले 3 केले, बघा काय आलं? 9. हे जे मी इकडे उत्तर काढते ना, त्या काय झाल्या आपल्या चौरस संख्या झाल्या. आता 3च्या नंतर काय येतं? 4. 4 नी काय केलं? त्यालाच गुणिले केले. 4 गुणिले 4 16. या काय झाल्या आपल्या चौरस संख्या किंवा वर्ग संख्या. आता संख्येची तुलना आपल्याला यायला पाहिजे. कोणती संख्या मोठी आहे, कोणती संख्या लहान आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे. तर बघा आता दोन संख्यामध्ये लहान मोठेपणा दाखवण्यासाठी कोणते चिन्ह वापरतो आपण? हे दोन चिन्ह वापरतो बघा, लहान आणि मोठं सांगण्यासाठी या चिन्हाचा वापर होतो. आणि तो वापर कसा होतो इथं तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे. आता इथं तुम्हाला समजते 15 आणि 21 यापैकी लहान कोणती आहे? 15 आहे. मग 15 जर लहान असेल तर जे बाणाचं टोक आहे बघा, हे जे टोक आहे ते लहान संख्येकडे द्यायचं. इथं बघा 15 आहे आणि 21 आहे, यामध्ये लहान संख्या कोणती आहे? 15. मग जे इथं तुम्हाला मोठं दिसतंय ना, तर मोठं या मोठ्या संख्येच्या तिथं द्यायचं आणि जे हे टोक दिसते बाणाचं टोक ते लहान संख्येला द्यायचं. मग आता 24 आणि 17 यामध्ये मोठं कोणतं आहे? 24 आहे. मग ह्या इथं बघा जे मोठी जागा दिसते आणि जे टोक आहे हे बाणाचं टोक काय करायचं? लहान संख्येला द्यायचं. मग अंकाची संख्यामध्ये बघा आपल्याला एक अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? 1 आहे. आणि मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? एक अंकी मध्ये 9 आहे. एकूण संख्या किती तशा? 9. आणि दोन अंकी संख्या बघा आता 10 आहे आणि मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? 99. आणि एकूण संख्या दोन अंकी एकूण संख्या किती आहे तर 90. तुम्हाला परीक्षेमध्ये विचारू शकता. हे बघा तीन अंकी, तीन अंकी म्हणजे काय? एक अंक, दोन अंक आणि तीन अंक. तीन अंकी मोठी लहानात लहान संख्या कोणती आहे? 100. आणि मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? 999. आणि अशा तीन अंकी पूर्ण जर बघितल्या आपण तर किती संख्या आहे? 900 संख्या आहे. तसंच चार अंकी बघू आपण. चार अंकी मध्ये 1000 ही लहानात लहान संख्या आहे आणि 9999 ही मोठ्यात मोठी संख्या आहे. आणि चार अंकी एकूण संख्या किती आहे तर 9000. पाच अंकी पण तुम्ही तसंच बघा आणि सहा अंकी बघा. याच्यामध्ये काय दिसते तुम्हाला? एक सारखं गोष्ट लक्षात राहण्यासारखी काय दिसते? दोन अंकी मध्ये एक झिरो लागला, मोठ्यात मोठ्या संख्येमध्ये इथं 9 होते तर अजून एक 9 लागले. तीन अंकी मध्ये काय झालंय? अजून इथं 10 होते दोन अंकी तर अजून एक शून्य वाढला आणि इथं 99 होते तर अजून एक 9 वाढले. हा, असं सहा अंकी मध्ये एकूण संख्या किती आहे? सहा अंकी 9 लाख.
एक गोष्ट लक्षात घ्यायची, शून्य ही लहानात लहान एक अंकी पूर्ण संख्या आहे. तुम्हाला पूर्ण संख्या माहिती आहे, कुठून सुरू होते? 0, 1, 2, 3 पासून सुरू होते. पण नैसर्गिक संख्या कुठून सुरू होते? 1, 2, 3. मग लहानात लहान पूर्ण संख्या कोणती असणार आहे? शून्य असणार आहे. आणि लहानात लहान नैसर्गिक संख्या कोणती असणार आहे? 1 ही असणार आहे.